हां, आता मी आत्ता फोडणीचा भात करते आहे. तेल चांगलं तापलं आहे, त्याला तापू द्यायचं व्यवस्थित. फोडणी चांगली नाही ना झाली तर तुमचा पदार्थ बिघडलाच म्हणून समजा. तर आता हे मोहरी टाकले मी, तर ती अशी चांगली तडतडायला पाहिजे व्यवस्थित. तिने छान डान्स करायला पाहिजे तेलामध्ये, इतकी छान म्हणजे तेल तापलं पाहिजे. थोडंसं जिरं टाकलं आहे आणि थोडंसं हे टाकलं आहे मी हळद. आणि आता मी याच्यामध्ये ना हे टाकणार आहे कांदा. कांदा नंतर मिरच्या, कढीपत्ता, कांदा. तर हिंग राहिला माझा घालायचा, तुम्ही नंतर घालू, नंतर चालतो घातला तरी असं काही नाही. पण मोहरी, जिरं, हिंग, हळद असा क्रम आहे त्याचा. आणि दाणे दाणे कुठे ठेवले मी आता? ठीक आहे, दाणे पण नंतर घालेन, काढायचं राहिलेच असतं अजून. तर मग आता हे परतायचं व्यवस्थित, व्यवस्थित परतायचं. आणि त्याला आता मी नंतर झाकण ठेवणार आहे आणि व्यवस्थित चांगली वाफ येऊन देणार आहे. नंतर मग आता मी जो भात भात मोकळा केला आहे ना तो टाकीन, त्याच्यात लाल तिखट, धनेजिरे टाकीन. हां, तर मी आता ते कांदा वगैरे सगळा शिजवून घेतला आहे. दाणे, कढीपत्ता, कांदा, हिंग नंतर टाकला आहे मी. आणि याच्यात ना लाल तिखट, धनेजिरे पूड टाकले आणि मीठ आणि साखर. आम्ही साखर टाकतो चवीला, त्याच्याशिवाय होत चांगला नाही लागत पदार्थ, म्हणजे आम्हाला ती सवयच झाली साखर टाकण्याची. त्यामुळे आता हा फोडणीचा भात तयार झाला आहे आणि आता मी तो खाणार आहे. संध्याकाळी मी काहीतरी खायला करते ना, त्याच्यात मी असा हा फोडणीचा भात हा मी खाय खाणार आहे. आणि मला फोडणीची पोळी पण आवडते, भात पण आवडतो. नंतर कधीतरी एकदा फोडणीची पोळी पण दाखवेन. आणि याला ना कोथिंबीर, ओलं खोबरं वगैरे असं काही लागत नाही, एकदम साधा आहे हा भात, मस्त लागतो, एकदम चमचमीत, झणझणीत, थोडासा गोडसर म्हणजे हे टाकल्यामुळे, थोडीशी साखर टाकल्यामुळे. तर असा हा फोडणीचा भात, म्हणजे मी ह्याला कांदे भात म्हणते, तयार झाला आहे. आता मी खाऊन बघते कसा झाला, नक्कीच चांगला झालेला असला, म्हणजे तिखट मीठ व्यवस्थित लागेल की नाही बघते आता, लागलं असेल का, लागलंच असेल. तर याच्यामध्ये ना कोणी कोणी गोडा मसाला घालतं, कोणी कोणी मेथकूट पण घालतं, त्याची पण छान चव येते. जसं सजवा तसं आहे. तर मग आता मी ही खात्यात आहे मस्त. तुम्ही कसा करता फोडणीचा भात? म्हणजे ना मला वरून फोडणीचा भात पण आवडतो, पण इतका नाही आवडत. मला असा कांदेभात आवडतो. मी याला कांदेभात म्हणते. असा गरम गरम तिखट तिखट. आणि आता इथं ढगाळ हवा आहे ना एकदम, त्यामुळे मग ते गरम गरम तिखट तिखट छान वाटतं खायला. चला तर मग बाय बाय.